सोन्या देखील आलेला आहे. जयेश पाटील यांचा मोठा सोन्या चतुर्थ हिंद केसरी ओवले बिंजोड मैदानासाठी आलेला आहे. मित्रांनो, बघू शकता मोठा सोन्या. आज नक्कीच धमाका बघायला मिळू शकतो आपल्याला. हा मोठा सोन्या आलेला आहे. रुबाब बघा, बिंजोडचा बादशाह मोठा सोन्या एकदम तयारीशी आलेला आहे. बघू शकताय तुम्ही मित्रांनो, मोठा सोन्या. कैलासवासी पंढरीशेठ फडके यांना मोठा सोन्या आणि भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. बघू शकताय, सगळं लिहिलेलं आहे. याच्यावर पण बघा, 10-10 सरकार पंढरीशेठ फडकेंसाठी मोठा सोन्या 50-50. बावऱ्या आलेला आहे, बावऱ्या 50-50. जयेश पाटील यांचा बावऱ्या 50-50. मिस you आप्पा. राजा आणि पॉवर, राजा पॉवर सुद्धा मैदानात आलेले आहेत. सर्जा 92 92. आपला रुत्समो सप्त हिंदी केसरी बकासूर ओवले मैदानात पोचलेला आहे. मी थोड्या वेळात व्हिडिओ टाकतोच. तिकडे गावात आहे सध्या तो, इथं अड्ड्यावर आला. मी त्याचे व्हिडिओ तुम्हाला घेऊन येतोय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. बघा, ओले बिंजोड मैदानाचं स्वरूप कसं आहे. खूप मोठं मैदान होणार आहे मित्रांनो. मोठा सोन्या तर आलेला आहे, आता बकासूर आणि मथुर यायचं आहे मैदानामध्ये.